नमस्कार, अभिलाषाच किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. एक सांगू का, थंडीच्या दिवसात थालीपीठ खायला जी मजा येते ना ती इतर कोणत्याच ऋतूमध्ये नाही बरं का. म्हणूनच आज आपण आहे ना थालीपीठ भाजणी कशी करायची आणि त्यापासून खमंग खुसखुशीत थालीपीठ कसे बनवायचे ते आज पाहणार आहे. ते पण घरच्या साहित्यात, म्हणजे घरी असणाऱ्या धान्य आणि कडधान्यांपासून ही भाजणी तयार करणार आहे. एकदा का ही भाजणी बनवली ना की आरामात 3 ते 4 महिने टिकते. तर इथे मी आहे ना 3 ते 4 महिने पुरेल इतकी भाजणी बनवणार आहे. तर त्यासाठी कोणकोणते साहित्य किती प्रमाणात घेतलेले आहेत पाहूयात. तर इथे मी तांदूळ, गहू, ज्वारी, बाजरी, हरभरा डाळ, नाचणी आहे ना समप्रमाणात घेतलेली आहे, म्हणजेच की प्रत्येकी 800 ग्रॅम घेतलेली आहे. आता कडधान्य प्रत्येकी 200 ग्रॅम घेतलेले आहेत, जसे की सोयाबीन 200 ग्रॅम, काळ्या पाठीची उडीद डाळ 200 ग्रॅम, मूग डाळ 200 ग्रॅम, धने 100 ग्रॅम, साबुदाणा 100 ग्रॅम, अंदाजे जिरे ना 50 ते 60 ग्रॅम आहे आणि 2 ते 3 चमचे मेथीदाणे घेतलेले आहेत. हे सर्व धान्य स्वच्छ पुसून, निवडून, चाळून घेतलेले आहेत. तर आपले भाजणीसाठीचे सर्व धान्य आहेत ना सुरुवातीला सगळं काढून ठेवायचं, म्हणजे एकदा का कढई गॅसवर ठेवली ना की न थांबता आपली भाजणी भाजून होते. तर सुरुवातीला इथे आपण तांदूळ भाजून घेऊयात. इथे आपण आहे ना जुना तांदूळ घ्यायचा आहे, फक्त इंद्रायणी तांदूळ नाही घ्यायचा, तो जास्त चिकट असतो, त्यामुळे काय होतं थालीपीठ थापायला आहे ना जरा जड जाते. तर इथे मी रेशनिंगचा तांदूळ स्वच्छ निवडून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणताही तांदूळ घेतला तरी चालणार आहे. तर इथे आपला तांदूळ भाजून झालेला आहे, तो एका परातीत काढून ठेवूया. तर परातीमध्ये ना मी कॉटनचं कापड अंथरलेलं आहे, जेणेकरून आहे ना धान्य गरम असल्यामुळे त्याला पाणी सुटतं, त्यामुळे मी एका कॉटनच्या कापडावर हे धान्य काढून ठेवलेले आहे. तर आता आपण गहू भाजून घेऊया. गहू भाजण्यासाठी आहे ना इतर धान्यांच्या तुलनेत थोडा वेळ जास्तच लागतो. तर पहा इथे गहूसुद्धा भाजून झालेले आहेत. आता ज्वारी भाजून घेऊया. ज्वारी भाजताना सुरुवातीला आहे ना एकदम पांढरी शुभ्र दिसते, जसजशी ती भाजायला लागते तशी तशी डार्क दिसायला सुरुवात होते, अगदी असा पिवळसर कलर त्याला येतो. ज्वारी पहा इथं आपली ज्वारी आहे ना भाजून झालेली आहे, ती सुद्धा आपण परातीमध्ये काढून ठेवूया. आता आपण बाजरी भाजून घेऊया. तर बाजरी भाजताना आहे ना कळतच नाही की ती भाजून झाली की नाही. मुळातच बाजरीचा रंग आहे ना डार्क असतो, त्यामुळे अंदाजे 5 ते 6 मिनिटं आपल्याला सतत हलवत ही बाजरी भाजून घ्यायची आहे.
बाजरी काढून घेऊयात आता. आता नाचणी भाजून घेऊया. तुम्हाला माहिती आहे का, नाचणीमध्ये ना तांदळाच्या 30 पट जास्त प्रमाणात कॅल्शियम असते, त्यामुळे शरीरासाठी खूप फायदेशीर ठरते. तसं तर आपण नाचणी खात नाही, त्यामुळे भाजणीमध्ये तुम्ही नक्की आहे ना नाचणी घाला. आणि नाचणी भाजण्यासाठी ना 3 ते 4 मिनटं पुरेसे आहेत. तर पहा नाचणी भाजून झालेली आहेत. आता आपण हरभरा डाळ भाजून घेऊया. हरभरा डाळ भाजण्यासाठी आहे ना 7 ते 8 मिनिट लागतात. हलकेसे त्याला डाग पडले की हरभरा डाळ काढून घ्यायची. आता आहे ना सोयाबीन भाजून घेऊया. इतर वेळेस तर आपल्या आहेत ना सोयाबीन खाण्यात येत नाही, त्यामुळे मी आहे ना हमखास भाजणीमध्ये सोयाबीन घालते. तो सोयाबीनमध्ये ना भरपूर प्रमाणामध्ये प्रोटीन असते, तसेच फायबरचे प्रमाणसुद्धा आहे ना बरेच असते, त्यामुळे आपली पचन संस्था सुधारण्यास मदत होते. तर आता आपण आहे ना मूगडाळ आणि उडीद डाळ सोबतच भाजणार आहोत. साईजला एकसारख्या असतात, त्यामुळे ना पटकन भाजल्या जातात. तर पहा 3 ते 4 मिनिटात आपल्या आहेत ना ह्या मूगडाळ आणि उडीद डाळ भाजून झालेली आहे. आता आपण पोहे भाजून घेऊया. पोहे भाजायला तर कढई गरम असते, त्यामुळे अगदी 1 ते 1.5 मिनिटात आपले पोहे भाजून होतात. तर पोहेसुद्धा भाजून झालेले आहेत. आता साबुदाणा भाजून घेऊया. साबुदाण्यामुळे काय होतं, एक आपल्या थालीपीठाला आहे ना खुसखुशीतपणा येतो, क्रिस्पीनेस म्हणतो ना तो. तर साबुदाणा भाजून झालेला आहे. आता सगळ्यात शेवटी आपल्याला धने, जिरे आणि मेथीदाणे भाजून घ्यायचे आहेत आणि गॅस बंद करायचा आहे, कारण की कढई भरपूर गरम असते, त्यामुळे ना धने जिरे लगेच भाजले जातात. तर पहा आपले इथं सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत. सगळे धान्य कडधान्य व्यवस्थित छान थंड झाले की आपल्याला हे दळून आणायचे आहे. ही भाजणी आहे ना आपल्याला भाकरीच्या पिठासारखी दळून आणायची आहे. आणि ही भाजणी कशावरही दळली ना तरी चालते, कारण की सगळे प्रकारचे धान्य यामध्ये असतात, त्यामुळे गहू, तांदूळ, डाळ, ज्वारी कशावरही दळली तरी चालते. तर पहा इथे आपली ना 5 किलो भाजणी तयार झालेली आहे. ही भाजणी आरामात 3 ते 4 महिने टिकते. तर पहा आपली भाजणी दळून आणलेली आहे. ह्या भाजणीपासून आपण वेगवेगळ्या फ्लेवरचे थालीपीठ बनवू शकतो, जसे की पालक, मेथी बारीक चिरून घालू शकतो, काकडी, दुधी भोपळा, लाल भोपळा किसून घालू शकतो. तर आज आपण आहे ना दुधी भोपळा घालून थालीपीठ बनवणार आहे. तर इथे मी अर्धा दुधी भोपळा घेतलेला आहे. ह्या दुधी भोपळ्याची साल काढून आपल्याला किसून घ्यायचा आहे.
तर इथे मी अंदाजे ना 7 ते 8 थालीपीठ होईल इतके भाजणीचे पीठ घेतलेले आहे. ह्यामध्ये आता आपल्याला 2 मध्यम आकाराचे बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची, किसलेला दुधी भोपळा, मीठ, लाल तिखट, 1 चमचा धने पावडर, अर्धा चमचा जिरे पावडर, पाव चमचा हळद घालायची आहे आणि सर्व मिश्रण व्यवस्थित मिक्स करून मग गरजेप्रमाणे आपल्याला त्यामध्ये पाणी घालून हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. तर हे पीठ आहे ना आपल्याला एकदम असे सैलसर मळायचे आहे, पण पाणी घालताना ना ह्यामध्ये लागेल तसे पाणी घालायचे, कारण की ह्यामध्ये आपण दुधी भोपळा आणि कांदा घातलेला आहे, त्याला आहे ना पाणी सुटू शकते. त्यामुळे आपल्याला आहे ना सुरुवातीलाच हे पीठ खूप असे पातळ किंवा सैलसर म्हणतो ना तसे मळायचे नाही आहे. गरजेप्रमाणे पाणी घालून हे पीठ आपल्याला असे मळायचे आहे. तर इथं आपलं आहे ना थालीपीठसाठी लागणारं पीठ मळून झालेलं आहे. तर थालीपीठ थापून घेऊयात. थालीपीठ आहे ना आपण एक पोळपाटावर आहे ना असा ओलं कापड किंवा रुमाल घालायचा आहे आणि त्यावर आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचे आहे आणि पाण्याच्या हाताने आपल्याला आहे ना थालीपीठ थापून घ्यायचं आहे. थालीपीठ थापलं की त्यामध्ये आपण पांढरे तीळ आहेत ना थोडेसे भुरभुरून घालायचे आहेत. पीठ मळताना पांढरे तीळ घातले ना तरी चालणार आहे. इथे मी वरतून पांढरे तीळ घातलेले आहेत आणि आता थालीपीठाला आहे ना असं थोड्या थोड्या जागेवर आहे ना छिद्र पाडून घ्यायचे आहेत. त्यामुळे आपले थालीपीठ छान असे भाजल्या जाते, असे गच्च होत नाही. तर आहे ना तव्यावर आहे ना आता तेल घालायचे, सगळीकडून व्यवस्थित पसरवायचं आणि त्यामध्ये ना अशा प्रकारे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे आपल्याला थालीपीठ घालून घ्यायचं. तर हे थालीपीठ साधारण 1 ते 2 मिनटं भाजून झाले की थोडेसे कोरडे दिसू लागते. मग त्यावर आहे ना लोणी असेल तर लोणी किंवा बटर आहे ना सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचे आणि थालीपीठ दुसऱ्या बाजूने भाजून घ्यायचे. आणि थालीपीठ भाजताना आहे ना गॅसची फ्लेम आहे ना मीडियम टू हाय ठेवायची, अगदी मंद गॅसवर भाजायचं नाही, नाहीतर मग हे ना हे थालीपीठ असं वातट होतं, कडक होतं. तर पहा इथं आपलं थालीपीठ तयार झालेलं आहे. सेम पद्धतीने आपल्याला बाकीचे थालीपीठसुद्धा असेच करून घ्यायचे आहे. हे थालीपीठ आहे ना तुम्ही टोमॅटो सॉस, शेजवान चटणी किंवा दह्यासोबतसुद्धा खाऊ शकता. थालीपीठ आणि दही अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. तर पहा इथं आपले थालीपीठ तयार झालेले आहे. तर तुम्हालाही ह्या थंडीमध्ये मस्त खमंग खुसखुशीत स्वादिष्ट असं थालीपीठ खाण्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर वाट कशाची बघताय, स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. आपल्याकडे थंडी विशेष डिंक लाडू, ड्रायफ्रूट लाडू, शेंगदाणा लाडू, थालीपीठ भाजणी विक्रीसाठी उपलब्ध केलेली आहे.
ऑर्डरसाठी स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर कॉन्टॅक्ट करा. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका हिवाळा स्पेशल पौष्टिक आणि स्वादिष्ट रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.